बिहारच्या निवडणुका एकदम जोशात सुरू आहेत. सत्ताधारी भाजप, मोदी साहेब, एनडीए आणि त्यांची अख्खी टीम नितीश कुमारांना परत मुख्यमंत्री बनवण्यासाठी सर्व ताकदीनिशी बिहारच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. परंतु बिहारची जनता मात्र तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादवांच्या विचारांवर इंडिया आघाडी सरकार सोबत राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली सध्या विरोधी पक्षाच्या बाजूने जनता भक्कम पद्धतीनं त्या ठिकाणी उभी आहे. बिहारच्या लोकांना हिनवलं जातं, बिहारच्या विकासाबद्दल चर्चा केली जाते, बिहारच्या अशिक्षितपणाबद्दल, विकासापासून भरकटलेला गुन्हेगारी जगताचा बादशाह किंवा बिहार म्हणजे स्थलांतरित लोक जे महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये त्यांच्या राज्यात कामधंदे नाहीत म्हणून इतर राज्यांमध्ये ते कामधंद्यासाठी गेलेले, म्हणजे नितीश कुमारांनी किंवा अगोदरच्या सरकारनं काहीच विकास गेल्या पंधरा वीस वर्षात केलेला नाही, म्हणून बिहारची वाट लागली. आता तेजस्वी यादव म्हणतात हे सगळं चित्र मला बदलून टाकायचंय. लोक हजारोंच्या संख्येनं त्यांच्या सभेमध्ये सहभागी आहेत. प्रचंड गोंधळ आहे. गोंधळामध्ये तेजस्वी यादव जिंदाबाद म्हणतायत. मोदी साहेबांना जबरदस्तीनं सभा घ्याव्या लागतात. याच्यापेक्षा बिहारमध्ये दुसरी लाट नाहीये. म्हणजे मी बऱ्याच बिहारच्या वेगवेगळ्या माध्यमातल्या बातम्या पाहिल्या. पहिल्या टप्प्यातलं मतदान बिहारमध्ये ज्या ताकदीनं झालं, मी तेजस्वी यादवांची मतदान झाल्यानंतरची त्यांची व्हिडिओ पाहिली, त्यांनी धन्यवाद बिहारच्या जनतेचे मानले, कारण विक्रमी मतदान बिहारमध्ये झालं, त्याचा फायदा कुणाला होणार? तेजस्वी यादवांनी ज्या पद्धतीची आश्वासनं बिहारच्या जनतेला दिली, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, तरुणांचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, बेरोजगारी असेल, चांगले दवाखाने असतील, चांगल्या शाळा असतील, चांगला अभ्यासक्रम असेल, एवढंच काय चांगले रस्ते, चांगलं पाणी, चोवीस तास वीज, या सगळ्या प्रश्नावर आम्ही जनतेला देणार. बिहारच्या जनतेला सगळ्यात महत्वाचा आवडलेला विषय म्हणजे प्रत्येक घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देणार. नोकऱ्या कुठून आणणार हा संशोधनाचा विषय, परंतु नोकऱ्या जर निर्माण केल्या लोकांच्या हितासाठी तर हे होऊ शकतं. परंतु त्याच्याबरोबर त्यांचं एक म्हणणं आहे, बिहारची लोक, बिहारची जनता, बिहारचे तरुण मुलीबाळींना गावाकडे ठेवून जे सगळे बिहार सोडून बाहेर फिरतायत, इतर राज्यांमध्ये जाऊन उदरनिर्वाह करतायत, त्यांना बिहार सोडून जायची गरज नाही. बिहारचा पैसा आणि बिहारचा माणूस बिहारमध्येच थांबला पाहिजे. बिहारच्या लोकांना आम्ही इथंच काम देऊ, व्यवसाय देऊ, त्यांना राहण्यासाठी खाण्यासाठी आम्ही शासन म्हणून मदत करू, परंतु त्यांना त्यांचा रोजगार निर्माण करून देऊ. तुमच्यात जे टॅलेंट असेल, तुमच्यात जे कौशल्य असेल, तुम्ही बिहारमध्येच काम करा. याचा अर्थ असा आहे, बिहारच्या जनतेला एक पस्तीस चाळीस वर्षाचा तरुण मुख्यमंत्री होण्यासाठी हे सगळं बोलत नाही, तर बिहारचा आता जर चेहरा बदलायचा असेल, बिहार बदलायचा असेल, बिहारचं नाव बदलायचं असेल, अर्थात बिहारचा विकासाच्या दृष्टिकोनातून बिहार हे समजून सांगायचं असेल, तर बिहारचं चित्र बदलण्यासाठी मला एकदा फक्त मुख्यमंत्री पदाची संधी द्या, अशा पद्धतीची त्यांची भाषा आहे. परंतु ही भाषा तरुणांना आवडते. तेजस्वी यादवांच्या किंवा जे काही विरोधी पक्ष आहेत, तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री करण्यासाठी काँग्रेस असेल, तिथले जे काही स्थानिक प्रादेशिक पक्षाचे त्यांच्यासोबतचे इंडिया गठबंधन मधले लोक असतील, यांच्या सभेला हजारो लोकांची गर्दी आहे. लोक डोक्यावर घेतायत तेजस्वी यादवांची भाषा आणि त्यांची भाषणं. एका दिवसामध्ये अठरा अठरा सभा गाजवून ते सगळीकडे फिरतायत आणि दुसऱ्या बाजूला भाजपची काहीच कुठं दिसेना. बिहारची जनता मोदींच्या सभेला जातात, भाजपच्या सभेला जातात, एनडीएच्या सभांना जातात, रोजगार पाचशे रुपये मिळतोय म्हणून. तिथल्या लोकांना काही माध्यमांनी विचारलं, ते म्हणतात आम्ही फक्त आजचा रोजगार यांच्याकडून घेतोय म्हणून सभेला आलोय, मतदान मात्र तेजस्वी यादवला त्यांच्या RJDच्या त्या विकासात्मक विचारांनाच करणार आहोत. अशी जर बिहारची जनता जर म्हणत असेल तर याचा अर्थ लोकांचा विश्वास कशावर आहे? बघा, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, हातावर पोट असणारी लोक बिहारमध्ये आहेत. तुम्ही आज आपल्या इथं सगळीकडे जे युपी बिहारची लोक बघतात ही सगळी सर्वसामान्य माणसं आहेत. पण त्या सगळ्यांच्या घरातल्या प्रत्येक प्रतिनिधीला जर सरकारी नोकरी मिळाली तर ते गाव सोडून कशाला येतील? आणि हा विश्वास जर तेजस्वी यादवने दिला तर मग लोक का त्यांना डोक्यावर घेणार नाही? आणि लालू प्रसाद यादवांनी जे काही काम करून ठेवलंय बिहारमध्ये, लोक घोटाळ्याबद्दल चर्चा करतात, जे घोटाळे केले म्हणून त्यांना त्याची शिक्षा मिळाली. अजूनही लालू प्रसाद यादवांवर बिहारमधली जनता विश्वास ठेवते आणि त्यांना आपला नेता मानते.
आणि तो विश्वास लोकांचा सभांमधल्या गर्दींमधून दिसून येतोय. पण हे फक्त बिहारमध्ये होतंय. बिहारच्या जनतेला विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान त्या ठिकाणी करण्यासाठी इंडिया आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे एक प्रमुख दावेदार म्हणून तेजस्वी यादव कदाचित शपथ घेतील अशी एकंदरीत परिस्थिती आहे. कारण मी सगळी माध्यमं चाळली, ज्यावेळेस मी हे सगळं सकारात्मक पाहिलं त्याच्यातून एक गोष्ट लक्षात आली, भोलथापांना बळी न पडता, कुठल्याही जुमलेबाजीला त्यांच्या शब्दावर विश्वास न ठेवता तुमच्या हक्काच्या विकासासाठी जर तुम्हाला मत द्यायचं असेल तर आता तरुण चेहऱ्याला संधी दिली पाहिजे आणि खरं बोलणाऱ्याला संधी दिली पाहिजे. सगळ्यात मोठा तेजस्वी यादवाच्या विकासातला महत्वाचा शब्द म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, या बिहारच्या जनतेच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्र मिळून लढलं पाहिजे, काम केलं पाहिजे, गुन्ह्या गोविंदांनी राहिलं पाहिजे, हे त्यांचं वाक्य प्रत्येक सभेमध्ये गाजतंय. एका बाजूला इंडिया आघाडी सबका साथ सबका विकास म्हणते, तिकडे एनडीए मात्र मोदी साहेब किंवा भाजप किंवा त्यांची सगळी लोक धर्माच्या नावावर राजकारण करतायत, जातीच्या नावावर राजकारण करतायत. अहो एवढंच काय, धर्मा धर्मात वाद लावणं, जाती जातीत वाद लावणं भाजपकडून अजून कुणाला शिकायची गरज आहे का? बिहारच्या उपमुख्यमंत्र्यांच्या अंगावर तिथली जनता जर शेण आणि दगड मारत असतील, त्याची अत्यंत वाईट पद्धतीनं वागणूक दिली जात असेल, सत्ताधारी नितीश कुमारांच्या सरकारमधला उपमुख्यमंत्र्याच्या अंगावर जर असं फेकलं जात असेल तर बिहारच्या जनतेला हे सगळं चित्र बदलून टाकायचंय म्हणून हा सुरू असलेला राजकीय संघर्ष आहे. पहिल्या टप्प्यातलं मतदान तेजस्वी यादवच्या भाषेमध्ये सकारात्मक बिहारच्या विकासासाठी तेजस्वी यादवला मुख्यमंत्री करण्यासाठी दिले असं त्यांचं मत आहे. परंतु नवमतदार जे आहेत, मतदानाची टक्केवारी जी वाढलेली आहे, लोकांमध्ये जो जल्लोष आणि उत्साह आहे, हा उत्साह परत नितीश कुमारांना मुख्यमंत्रीच बनवतो का? भाजपची जी कूटनीती आहे, जर भाजपच्या जागा वाढल्या, नितीश कुमारांच्या कमी झाल्या, मुख्यमंत्री सुद्धा बदलू शकतात, अर्थात नितीश कुमाराच्या ऐवजी दुसरं अशी सुद्धा संभ्रमावस्था ही करून टाकलेली आहे. शेवटी दुसऱ्या टप्प्यातलं उद्या अकरा तारखेचं मतदान हे बिहारच्या विकासाच्या दृष्टिकोनातून बिहारचा चेहरा बदलणार का, बिहारचं रूप तसंच गुन्हेगारी जगताचा बादशाह ठेवणार, त्यालाच साथ देणार, हे फक्त ठरणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आज बिहारमध्येच काय संपूर्ण देशामध्ये बिहारची लोक अकाउंटिंग मध्ये I S I P S I R S केडरमध्ये किंवा बऱ्याच क्षेत्रामध्ये ताकदीनं काम करतायत. हे बिहारचं सुद्धा एक वेगळेपण विसरून चालणार नाही. ज्या बिहारला नाव ठेवता त्या बिहारनं विकासाचं गणित धरलंय. महाराष्ट्रातली जनता त्याचा काय बोध घेईल? खरंच आता हे सगळे रिमिक्स झालेल्या कॅसेट बाजूला ठेवून चांगल्या लोकांना, चांगल्या चेहऱ्यांना महाराष्ट्रात सुद्धा संधी मिळणार का? प्रादेशिक पक्ष परत बळकट होणार का? आणि जुमलेबाजीला नाकारून सकारात्मक सगळ्या जाती धर्माच्या लोकांना पुढे घेऊन जाणारं नेतृत्व निर्माण होणार का? हाच एक महत्वाचा प्रश्न आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय.